नमस्कार मंडळी, कधी असं झालंय का, केक केला आणि तो फुललाच नाही? वरून बघितला तर सुंदर, आतमधून दाट व कच्चच. आज मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे की ते घराघरामध्ये फ्रीमध्ये उपलब्ध आहे. खूप महत्त्वाची व सोपी अशी टिप आहे. केक बॅटर बनवताना आपण नेहमी दूध वापरतो, बरोबर ना? पण दूध नसेल तरी सुद्धा केक बिघडायचं कारण नाही. फक्त साधं पाणी वापरा, ते पण थंड नाही, रूम टेम्परेचर, घराच्या तापमाना एवढं. एवढे केले तरी केक मऊ आणि फुलतो. तुम्ही म्हणाल ते कसे? कारण पाणी हलके असते, त्यामुळे बॅटर जास्त जड होत नाही. बेकिंग पावडर, सोडा याचं काम नीट होते आणि साखर, मैदा हे सहज मिसळ. जर वेळोवेळी तुमच्या घरी दूध नसले तरी पाणी चालेल. काहीही पैसे न खर्च करता फ्रीमध्ये उपलब्ध असते. केक मऊ आणि इतका स्पंजी, तेही काही न खर्च करता. पुढच्या वेळी कोणी विचारलं तर केक इतका छान कसा काय झालाय, तर हसत हसत सांगा, आम्ही पण पाण्याची कमाल बघितली. जर तुम्हाला दूध यूज नसेल करायचं तर पाण्यामुळे बी सॉफ्ट केक बनवू शकतो. ही पाण्याची टिप्स एक महत्त्वाची आहे. तुमच्यासाठी अशाच नवनवीन टिप्स घेऊन येऊ. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. भेटू नवीन टिप्ससोबत.